नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? After long time we are back again. आम्ही चाललो आहोत इंडियाला. <laughs> तर अ, उद्या सकाळी सकाळी आमची फ्लाईट आहे. सो आम्ही आजच अ, सिडनीला आलेलो आहोत, कारण इथे आज गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त आज इथे प्रोग्राम होता. तर मग तो प्रोग्राम आम्ही आता जस्ट अटेंड केला आहे. आता आम्ही थोडासा आराम करू, कारण उद्या अर्ली मॉर्निंग फ्लाईट असल्यामुळे आम्ही आज जरा दिवसभरच झोप काढू आणि मग ऑफ टू इंडिया.
विठ्ठल आवडी प्रेम भावो, विठ्ठल आवडी प्रेम भावो, विठ्ठल नाम.
मोरया, मोरया, जय जय.
तर तुम्ही आता ज्या सगळ्या क्लिप्स बघितल्या तर तो होता आजचा गजानन महाराज प्रकट दिनाचा कार्यक्रम. आणि लकी की मोहितला पालखी उचलण्याची संधी मिळाली आणि आता हा प्रसाद मिळालाय, पिठलं भाकर.
भाकरी, पिठलं, शिरा, मसाले भात.
बसून का बसायला चेअरच नाही आहे. सो एनिवेज खाऊन घेऊ मस्तपैकी. हां इथेच ठेव ना, इथे मध्ये.
इथे मस्त होईल खाली. पण इथे येऊन बस ना, इथे छान आहे, सेम आहे.
ठीक आहे ठेव. या रूममध्ये बसायला चेअर टेबल नाही आहे, सो काहीतरी आम्ही ॲडजस्टमेंट करतोय.
असं म्हणजे टॉयलेटच्या समोर नको.
ए सी नक्की चालतोय.
चालू आहे, चालू आहे, don't worry. तुला नाही थंड वाटत आहे बेटर.
नाही ना, गरमी डेंजर आहे. आता सवय तर करून घ्यावी लागणारच. माझ्या मते सकाळपासून आपण काही खाल्लेलंच नाही ना. कॉफी प्यायलोय तेवढंच. अजून काही खाल्लेलं आपण?
मी सांग, तू खाल्ला होता ना खिचडी?
थोडीशीच खाल्ली, अजून पण कारमध्ये.
मस्त. इंडियामध्ये काय टेम्परेचर आहे सध्या?
काय माहिती, थंडी असेल थोडी.
गुड, कारण इकडच्या गरमीने कंटाळा आलाय आता.
नाही नको, फक्त फीड कर ना, बघू वॉफल येतो का. मांजर तर बसली इथे. आला बुबू, वॉफल आला माझ्या.
हे वॉफल.
ए माझ्या बुबू, ए सोना बुबू, काय करतो? वॉफलला कॉल लावलाय आम्ही. बिचारा, दोघांची तिथे बघ काय चालू आहे, ओरिओ आणि बुबूचं.
शेपटी शेपटी मारते माझी.
खरं एकमेकांना आहेत दोघं, बरं झालं.